SUNSHINE SOLAR ऊर्जातर्फे सर्वांना नमस्कार. आपण सध्या आहोत SUNSHINE SOLAR URJA यांच्या कर्नाटक येथील ऑफिसवर. SUNSHINE SOLAR ऊर्जातर्फे आपण प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजनेतून सोलरची कामे करतो. सोलर हा गोष्ट तुमच्या फायद्याची आहे आणि ती कशी, ती प्रत्यक्षात आपण इथे वर बसलेल्या सोलरपाशी जाऊन सोलर कसा बसतो, त्यापासून कशी वीज निर्मिती होते व तुम्हाला किती फायदा मिळू शकतो, सरकारी योजनेतून किती लाभ मिळू शकतो, खर्च किती येऊ शकतो, बँकातून लोन होतं का, इत्यादी सर्व गोष्टींची माहिती आपण पॉईंट टू पॉईंट बघणार आहोत. तर आपण गोष्ट तुमच्या फायद्याची आहे, त्यामुळे आपण या व्हिडिओत सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजना व जनसमर्थ योजना अशा विविध योजनांचा लाभ घेऊन आपली आर्थिक बचत व पर्यावरणपूरक अशी वीज निर्मिती आपल्या घरावर करावी. 3 किलोवॅटचा मांडल्याप्रमाणे हा 3 किलोवॅटचा सोलर आहे. असा मुद्दा असा आहे, तुमच्या फायद्याची गोष्ट, आपण दोन सरकारी योजनेतून सोलर बसवतो. एक म्हणजे PM Suryaghar मुफ्त बिजली योजना, त्यात तुमचा किती फायदा होणार, तर तुम्हाला एका किलोवॅटला 30,000, 2 किलोवॅटला 60,000 आणि 3 किलोवॅटला 78,000 अशी Subsidy आहे. आणि दुसरी योजना म्हणजे जनसमर्थ योजनेतून जर कोणाला सोलर बसवण्यासाठी कर्ज हवं असेल, जसं साधारणतः आता मेन मुद्दा अर्थकारणापासून घेऊया सोलरचा. सोलर आता आपण हा जो बसवलेला आहे तो भरपूर स्ट्रक्चर हेवी वापरलेला आहे, बायफेशियल पॅनल आहे, ग्रोवॅटचा इन्व्हर्टर वगैरे आहे, तर सगळं स्टँडर्ड मटेरियल आहे, कॉपर वगैरे वायर. तर असा सोलर बसवायला 1,90,000 ते 2,10,000 पर्यंत खर्च व्हॅरी करू शकतो, तुमच्या बिल्डिंगची उंची वगैरे किती आहे, किती वायर लागते या गोष्टीनुसार. आणि सरकारी Subsidy जसं सांगितलं मी, 3 किलोवॅटसाठी 78,000 भेटते. आणि जे जनसमर्थ योजना आहे त्यातून तुम्हाला 2 लाखापर्यंत कर्ज हे फक्त वर्षाला 7% व्याजदरावर मिळून जाईल. तर हे झालं अर्थकारण. आता यातून ठीक आहे, 78,000 Subsidy मिळते, राहिलेलं मला समजा 1.90 लाख सोलर तुम्हाला बसत असेल तुमच्या ठिकाणी, 78,000 Subsidy मिळाली, 1,10,000च्या आसपास खर्च आला. आता एवढा खर्च येऊन मला फायदा काय? तर असं सांगायचं झालं तर हा 3 किलोवॅटचा सोलर साधारण एका किलोवॅटला 120 ते 130 युनिट बनतात महिन्याला. तर 3 किलोवॅट पासून आपल्याला 400 युनिट, 420 युनिट, काही कस्टमरचे आम्ही असे रिझल्ट आहे जे वेळोवेळी साफसफाई करतात त्यांचे 420 450 पर्यंत आहे. तर हा साधारण 3,500 ते 5,000 रुपयाची महिना बचत होऊ शकते. तर तुम्ही खर्च करता 1,10,000 स्वतःच्या खिशातून, किंवा तोही तुम्ही जनसमर्थ योजनेतून 7% व्याजदराने, वर्षाला 7% व्याजदराने कर्ज घेऊन स्वतःच्या खिशातून रुपयाही खर्च न करता सोलर बसवता. आणि हा सोलर तुम्हाला महिन्याला 3,500 ते 5,000 रुपयेपर्यंतची वीज बचत करून देऊ शकतो. म्हणजे तुम्हाला स्वतः काही खर्च न करता, किंवा जर लोन घेतलं तर त्याचा 1,200 ते 1,300 हप्ता येतो, तुमची बचत ही होते 3,500 ते 5,000च्या दरम्यान. म्हणजे 1,10,000 मागे महिन्याला तुम्हाला जवळपास 5% परतावा मिळतोय. आणि तिथंच जर जनसमर्थातून कर्ज घेतलं तर वर्षाला फक्त 7% व्याजदर वर्षाला आहे आणि आपल्याला 5% प्रति महिना फायदा होतो. आता येऊया, जर सोलर बसवला तर आपल्याला काय काय होतं, आपण इथं बघत आहात तर सोलर कंपनी सोलर पॅनल आहेत, विक्रमचे बायफेशियल पॅनल 840 वॉटचे आहेत. आपण विक्रम, वारे, अदानी या कंपन्यांचे पॅनल टाकतो. स्ट्रक्चरचं बोलायला गेलं तर GIचं स्ट्रक्चर आहे. जे मेन आपले पोल आहेत ते 3 बाय 3चे हेवी मटेरियलमध्ये आहे. नंतर सोलरमध्ये मेंटेनन्सचं काम एकच आहे. सोलर तुमचा 25 वर्ष कंपनी पॅनलची वॉरंटी घेते. सोलर तुमचा 35 ते 40 वर्ष चालणार आहे. त्यासाठी स्ट्रक्चर टिकलं पाहिजे आणि मेंटेनन्सच्या नावावर तुम्ही फक्त सोलर पॅनल पोसायचे आहे, तर त्यासाठी आपण वॉकवे सुद्धा करून देतो, तोही GI मटेरियलमध्ये. आणि हे स्ट्रक्चर आपण 6 फूट म्हणजे तुम्हाला सोलर जरी बसवला तरी तुम्ही त्या खाली वावरू शकता निवांतपणे. आणि पुढचं झालं पॅनल मी सांगितल्याप्रमाणे 2 ते 3 ब्रँडेड कंपन्यांचे ठेवतो, ज्याची जनरेशन कॅपॅसिटी भरपूर आहे. जी आपण वायरिंग करतोय MC4 connector लावून आणि टोटल आपण proper PVC pipe through cable नेलेले आहे, झिपटायवर मारलेली आहे आणि सगळ्या वायर्स ह्या कॉपरच्या आहेत. तिकडे पाठीमागं आपला कमर्शियल साईट आहे. कमर्शियलचा आपण पुढच्या एखाद्या व्हिडिओत कव्हर करूया. पण आपण लाइटनिंग अरेस्टर लावलेला आहे. लाइटनिंग अरेस्टरला 10 स्क्वेअर mm ची कॉपर वायर वापरतो आणि जी अर्थिंग नेलेली आहे, लाइटनिंगमध्ये खूप जास्त विजेचा फ्लो असतो, त्यामुळे आपण 2 सेपरेट अर्थिंग नेलेले आहेत. त्यातून 3 वायर गेलेले आहेत, एक अर्थिंगची सेपरेट लाइटनिंगवाली आणि आपल्या 2 AC earthing आणि DC earthing. हे झालं स्ट्रक्चरचं. आता आपण इन्व्हर्टरकडे जाऊन इन्व्हर्टर. तर आपण प्रॉपर पॉलीकॅपच्या पाईप, PVC pipe मधून वायर आणलेले आहे, केबल ट्रे वापरलेला आहे. तर DCDB box, ACDB box हे सर्ज प्रोटेक्शन डिव्हाइस, प्रत्येक ठिकाणी प्रोटेक्शनची क्वालिटीची कुठेही कॉम्प्रोमाइज नाही आहे. ग्रोवॅटचा आपला स्टँडर्ड इन्व्हर्टर आहे. हा इन्व्हर्टर आपण शाईनफोन मोबाईल ॲपवर कनेक्ट करून किती जनरेशन आहे हे लाईव्ह ट्रॅकिंग करू शकता. आणि जसं मी सांगितलेलं, मेंटेनन्ससाठी फक्त सोलर पॅनल पोसायचे असतात, तर तुम्ही तुमच्या मोबाईलवर पाहू शकता की आत्ता ह्या घडीला माझा सोलर किती जनरेट करत आहे. तर त्यानुसार तुम्ही पुसायची गरज आहे नाही ह्या सर्व गोष्टी मॉनिटर करू शकता. आणि हा इन्व्हर्टरची सुद्धा 7 वर्षाची वॉरंटी ग्रोवॅट सोबत मिळते. 5 ते 7 वर्ष वॉरंटीच्या आसपासचेच आपण इन्व्हर्टर वापरतो. आता आपण सोलरने जी दिवसा वीज तयार केलेली आहे, नेट मीटरिंग कसं होतं, रात्री वीज काय होणार, लाईट गेल्या वीज कसं होणार, ते नेट मीटर कसे जाऊन पाहू. आता सोलर पासून आलेला जनरेशनचा हा नेट मीटर आहे, हा जनरेशन मीटर आहे, हा नेट मीटर आहे. आणि सोलरवर लोड किती चालतो, तर सोलरवर जी आपली लाईट आहे ती MSEB ची डायरेक्ट वापरत असल्याने MSEB वर तुम्ही जेवढा लोड चालवू शकत होता तेवढा तुमचा सोलरवरही चालणार आहे. आणि सोलरने दिवसा लाईट तयार केली, रात्री तर तुम्ही लाईट MSEB वापरणार. समजा तुमचा दिवसा टोटल वापर 12 युनिट आहे, आपल्या सोलरने दिवसा 15 युनिट तयार केली, तर दिवसात तुम्ही 12 ते 4 युनिट दिवसा वापरताय, 8 युनिट रात्री वापरताय, तर 8 युनिट परत रात्री MSEB घ्या, तुम्ही 15 पाठवणार आहात, 12 वापरले, 3 युनिट MSEB कडे शिल्लक राहतात. आणि हे युनिट तुम्ही परत वापरू शकता. असे युनिट वर्षभर कॅरी फॉरवर्ड होतात जर एक्स्ट्रा बनत असतील तर. आणि वर्षा शेवटी MSEB 2 ते 3 रुपयाने आपल्याला आपल्या लाईट बिलात ती रक्कम जमा करते. फक्त आपल्याला MSEBचे जे मीटर भाडं आहे ते सध्याही येतं 128 रुपये, ते भरावं लागतं. आणि जे 2 रुपये ते 3 रुपयाने MSEBने लाईट विकत घेतलेली आहे त्यातून ते मीटर भाडंही वजा होऊ शकतं. आता यामध्ये मुद्दा एकच राहतो की MSEBची लाईट गेली तर आपली लाईट चालणार नाही. जसं मी सांगितलं, आपण MSEBची डायरेक्ट लाईट वापरत असल्यामुळे MSEBची लाईट गेली तर आपलीही चालणार नाही. त्यामुळे आपला सोलर जरी समजा एका दिवशी लोड शेडिंग असतं, दिवसभर लाईट नसते, तर आपलीही लाईट MSEBला जाणार नाही आणि MSEBचीही आपण वापरत असल्यामुळे आपलीही घरात लाईट चालणार नाही. आणि जसं मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला महिन्याला 5 ते 6 हजारापर्यंत 3 किलोवॅटच्या सोलरपासून मिळेल.
आत्ता तुम्ही मोबाईल स्क्रीनवर साधारण 3 किलोवॅटपासून किती वीज निर्मिती होते, किती खर्च येतो, कालांतराने 25 वर्षात तो किती सेविंग करू शकतो, दरमहा किती परतावा मिळतो, सबसिडीनंतर खर्च किती येतो, पर किलोवॅट खर्च किती आहे इत्यादी सर्व माहिती स्क्रीनवर दिसत आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करून ही माहिती पाहून घेऊ शकता. आणि नक्कीच या सर्वानंतर तुम्ही सोलर बसवायचा विचार केलाच असेल तर लवकरात लवकर सोलर बसवण्यासाठी SUNSHINE SOLAR URJA Tembhurni Karmala चौक येथे भेट द्या किंवा आम्हाला संपर्क करा.